अरे भाई बोलो.
कहाँ जा रहे सर?
साप साप निकला है अंदर.
हेलो, आत्मानंद सर. सर कितना नंबर बंगलो है? उसको क्रॉस.
पोलिसांचे फालतू म्हणा होय रे.
हा.
त्या वाटावर पण आलेलो वाटायला. तिथंच आहे का? थांबव थांबव, राहिलं, थांबव.
दिसते का? जरा बोल ना, जरा बोलताना व्हिडिओ व्हिडिओ जरा.
तर नमस्कार मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार आपण वारजेपासून खुर्जे ह्या एरियामध्ये लोकेशनवर आलेलो आहोत आणि बघू शकता इथं फार्म हाऊस आहे, त्याच्यामध्ये साप निघालाय. तर वेळ न करता आपण लोकेशनला जाऊ, कोणता आहे तो साप बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. फार्म हाऊस घेतो.
दरवाजा बंद केला.
मग जायचा चान्स नाही ना त्याला?
नाही. नाही नाही.
मोठा आहे का?
कालच गेले साहेब लोक. कसं काय जाऊन बसला काय नाही.
लाईट लावा.
ला पहिला पहिला बटन दाब.
हा जाऊन.
फॅन बंद कर.
आहे आहे.
अरे ह्या अँगलमध्ये राहिले गर्दी. तर मित्रांनो, जसं की आपण इथं लोकेशनवर आलो, तर हा एक बिनविषारी जातीचा साप आहे. आणि साप तुम्ही बघू शकता की इथं जो एन्व्हायरमेंटल आहे त्याच्यामध्ये साप निघणं ही बेसिकली त्यांच्याच एरियामध्ये आपण राहतोय. हा भीतीदायक साप नाही की जसं की त्याला मराठीमध्ये dhaman, इंग्लिशमध्ये इंडियन ratsnake, कारण त्याचा जो स्केल पॅटर्न तुम्ही बघू शकता ती त्याच्या शरीर त्याच्या टेलच्या मागे तुम्हाला ब्लॅक कलरची जाळीदार नक्षी हे तुम्हाला बघायला मिळते जवळ. तर त्याला आपण वेळ न करता त्याला व्यवस्थितपणे पकडून घेऊ, जेणेकरून तर बघू शकता पब्लिक.
येणार ना भाऊ.
आणि हा साप पिवळा बी दिसतो. काही जण कसं म्हणतात की पिवळा साप दिसला की बिनविषारी बिनविषारी आहे, पण नाग बी पिवळे निघतात, घोणस बी पिवळी असते. म्हणजे त्याच्यामुळं सापाच्या दिसण्यावर कधी जायचं नाही. जर दिसला तर त्याला पकडायचं असेल तरच पकडायचं. तर एक काका तसे मारत नाहीत, कारण त्यांच्या इथं भरपूर वेळा साप पकडलेले आहेत. हा बिनविषारी आहे मित्रांनो.